या नेत्याच्या पाठिंब्यामुळे विशाल पाटील मारणार बाजी. प्रकाश आंबेडकरांनी दिला विशाल पाटलांना पाठिंबा. विशाल पाटलांना निवडून आणण्याची केली घोषणा. आर नाईक निंबाळकर एज्युकेशन इन्स्टिट्यूटचे डिवाइन इंटरनॅशनल स्कूल विटा आणि मीनाक्षी ज्युनियर कॉलेज विटा सुरू करत आहेत डिवाइन ऑलिम्पियाड स्कूल प्रोग्राम. इयत्ता सहावी ते नववी आणि इयत्ता 11वी व 12वी सायन्ससाठी NEET, JEE, CET integrate program आणि इंग्लिश मीडियम कॉमर्स कॉलेज. प्रवेश सुरू. आमची वैशिष्ट्ये: PCMB तसेच मॅट या विषयांच्या स्वतंत्र तासिका आणि तज्ज्ञ अध्यापक, विकली तसेच कंबाईन सब्जेक्टिव्ह व ऑब्जेक्टिव्ह टेस्ट, विद्यार्थ्यांच्या अध्ययनात अडचणी सोडवण्यासाठी DSP प्रणालीची खास सोय. संपूर्ण अभ्यासक्रम सखोल आणि मुद्देसूद शिकवला जात असल्याने एक्स्ट्रा ट्युशन व कोचिंगची गरज नाही. विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक व करिअर काउन्सिलिंग सारखे सेमिनार तसेच नाविन्यपूर्ण उपक्रम. एकाच छताखाली JEE, NEET, CET, CA, CS यासह इतर 30 ते 50 परीक्षांची तयारी करणारी एकमेव संस्था. 12वी नंतर टॉप कॉलेजमध्ये प्रवेश, संपूर्ण प्रक्रियेचे मार्गदर्शन. आपला एक योग्य निर्णय आपल्या पाल्याचे भविष्य बदलवू व घडवू शकतो. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता: श्रीनगर कुंडल रोड, विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. संपर्क क्रमांक 9011479695 अथवा 9076927474. सांगली लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढविल्यास विशाल पाटील यांना वंचित पाठिंबा देईल, अशी घोषणा प्रकाश आंबेडकर यांनी केली. नुसता पाठिंबा नाही तर त्यांना निवडून आणू, अशी घोषणा प्रकाश आंबेडकर यांनी केल्यामुळे पुन्हा एकदा काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण पसरले आहे. पहा प्रकाश आंबेडकर काय म्हणाले.
4 दिवसापूर्वी असताना प्रतीक पाटील येऊन भेटून गेले आणि मला म्हटले, काय करायचं? म्हटलं, हिंमत असेल तर लढा. तुम्ही लढलात तर पाठिंबा मी तुम्हाला देतो. आता बघायचं आहे की त्यांच्यात हिंमत आहे की नाही. ते लढले, पाठिंबा देऊ आणि निवडूनही आणेन, एवढी असणारी गवाही त्या ठिकाणी.